नमस्कार. नान्नज दुमाला तालुका संगमनेर येथील प्रगतिशील शेतकरी व प्राथमिक शिक्षक श्री भास्करराव कोळपे यांच्या राजा बैलाचा दशक्रियाविधी नुकताच संपन्न झाला. श्री भास्करराव कोळपे यांनी बाजारातून आणलेला बैल अतिशय कष्टाळू, संयमी व शांत स्वभावाचा होता. सरांच्या मुलामुलींना त्याने माणसाप्रमाणे अंगाखांद्यावर खेळवले. राजाच्या आगमनाने सरांची शेती व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प- प्रगती होत गेली. राजाप्रती असलेल्या कृतज्ञता भावातून सरांनी राजा वृद्ध झाला तरी त्याला शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळले व घरातील सदस्यांप्रमाणे वागणूक दिली. घरातील सदस्यांप्रमाणे अंत्यविधी त्यांनी अतिशय व्यवस्थित पार पाडला. त्याचप्रमाणे दहा दिवस सुतक धरले व दशक्रियाविधी सुद्धा केला. सदर प्रसंगी हरिभक्तपरायण कृष्णा महाराज कमानकर निफाड यांचे सुश्राव्य प्रवचन संपन्न झाले. या कार्यक्रमास माननीय श्री धनगुडे डॉक्टर, श्री कैलास बाचकर माजी उपसरपंच नान्नज दुमाला, त्याचप्रमाणे शिक्षक नेते श्री साहेबराव गायकवाड, श्री राजेंद्र कडलग व श्री अशोक गडाख तसेच हरिभक्तपरायण माधव महाराज सानप यांच्यासह तालुक्यातील शिक्षकवृंद, तसेच पंचक्रोशीतील सरांचा मित्रपरिवार, आप्तेष्ट व नान्नज दुमाला येथील ग्रामस्थ उपस्थित होते. राजा बैलाच्या दशक्रिया विधीतून श्री कोळपे सरांनी मानवाप्रमाणेच पशूंनीही मानवावर जो उपकार केलेला असतो त्याची प्रत्येकाने जाणीव ठेवली पाहिजे. पशुसृष्टीविषयी कृतज्ञता बाळगली पाहिजे. याचा सुंदर असा वस्तुपाठ, चांगला असा आदर्श समाजाला घालून दिलेला आहे. गोवंश वाचवण्याच्या दृष्टीने समाजाला सरांनी उत्तम असा आदर्श घालून दिलेला आहे. गोवंश हत्या बंदी कायदा आपल्या देशात अस्तित्वात आलेला आहे. केवळ कायद्यानेच परिवर्तन होते असे नाही, तर कायद्याला आपल्या सर्वांची प्राण्यांविषयीची कृतज्ञता ही सुद्धा असायला हवे, तरच परिवर्तन घडू शकते, असे या प्रसंगातून आपल्याला सांगावेसे वाटते. धन्यवाद.
चौथा लोक म्हणजे वारकरी समाज, शेतकरी वर्ग, या लोकांचा फार आदर करतो महाराज. त्यामुळे आयुष्यभर आपण असं जीवन जगा की बैलाला कधी विकू नका. का बरं विकू नका ऐकून ठेवा. आपण बैलाच्या जीवावरती महाराज त्याला कसं कसं राबतो महाराज. साधी हिऱ्याची गोंद जरी आपण उचलली तरी आपल्याला पाठीचे शिर भरते, आपल्याला कोणाला ऊस पण भरते. हा, आणि सांगा बरं तुम्ही, ऊस पण भरते, शिर भरते. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आणि त्या बैलाच्या जीवावर आपण काय काय करून घेतो राहो. दोन दोन बिगी और पहाटे पाचला बिलगायची पहिले लोक तुमच्या काळातले का बाबा, मला आठवते आई म्हणजे आजोबा, मला आजोबा जायचे वरला मग मला माहिती आहे की नाही.
पहाटे पाचला जायची, पाच वाजता, पहाटे पाच वाजता. आणि जाऊन काय करायला माहिती का, अशी भाकर बिकर बांधून घ्यायचे आणि गेले का मस्तपैकी खिलारी बैलाची जोडी आहे का नाही, जोडी बैलाची खिल्लारी वगैरे, आणि ते गाणे मराठी आहे का नाही, ते अशी खिलारी बैलाची जोडी आणि ती पाबर किंवा ती नांगर वखर फण काहीतरी असायचं ते असायचं. आणि मग काय करायचे, वखरायला लागले किंवा नांगर असं बळीराजा बळी नांगर असायचा आणि ते मात्र भाकर अशी त्या आंब्या झाडाला लिंबा झाडाला असे बांधून ठेवायचे आणि घागरीचे असं माठ, पाण्याचा माठ असं भरून ठेवायचे झाडाला, बरोबर बोलतो मी हा. आणि मग मात्र मारा पहाटे पाचला बिलागले की सकाळी दहा वाजेपर्यंत ते सारं रान उरकून टाकायचे. बरोबर बोलतोय मी? सारं रान उरकून टाकायचे आणि सारं रान उरकलं की मग निवांत जेवायला बसायचे, चारा वैरण बैलांना घालून. पण तो काळ गेला हो, तो काळ संपला. त्याच्यानंतर वाईट काळ आला महाराज. बैलांवरती अन्याय व्हायला लागला, पशुवरती अन्याय व्हायला लागला. का बरं माहिती का? पहिले लोक विचारी होते, त्यामुळे ते बैलांची किव करायची, मुख्य धुळीची किव करायची. तुम्ही कधी ऐकलं का तुमच्या काळात? तुमच्या काळात तुम्ही माझ्या वयाच्या होते जय रे बाबा, बाबा तुम्ही सगळे हे म्हातारे माणसं सगळे माझ्या समोरचे किंवा या म्हातारे लोक बाया माझ्या बाबा सगळ्या, तुम्ही असं कधी ऐकलं का? माझ्या वयात तुम्ही असताना पंचवीस सव्वीस, तुम्ही असं कधी ऐकलं गो हत्या झाली? कधी ऐकलं तुम्ही? किंवा बैल कापला किंवा गाय कापली असं कधी कोणी ऐकलं होतं? कुठे ऐकलं तर नाही ना महाराज. पण काळ गेला, काळ गेला, काळ वेगळा झाला महाराज. बैलांचे महाराज, बैलाकडून काय काय करून घेतलं, स्वार्थी समाज महाराज. सारं रान आपण बैलाकडून नांगरून घ्यायचो, वखरून घ्यायचो, फणून घ्यायचो. आणि बैल वारला किंवा बैल म्हणाय बैल टेकला, त्याला चालवत नसला का आपण खाटका लावून विकतो. आणि त्या बैलांचे शाप आहेत महाराज, गायींचे शाप आहेत, बैलांचे, अर्थात मुख्या धुळीचा शाप लागला महाराज. जगामध्ये जीवनामध्ये राहत असताना ऐकून ठेवा, जीवनामध्ये राहत असताना महाराज बैलांचं दाव याविषयी बोलतो मी. बैल राजा हा जो होता हा खरंच राजा होता बरं का. याला बैल म्हणायचं नाही आजपासून. आमचा बैल वारला अजिबात चुकून नाही बोलायचं नाही. आमचा बैल मेला बा अजिबात चुकून बोलायचं नाही आता. मग काय, आमचा राजा गेला, राजा, राजा पण नाही राजा म्हणायचं. आमच्या घराचा राजा, आमच्या घराला घर पण देणारा माणूस आमच्या घरातून राजा निघूनच गेला. आणि आमचा राजा निघून गेल्यामुळे आमच्या राजाने आमच्याकरता काय काय केलं होतं, सारं रान त्याने नांगरून काढलं होतं. आयुष्यभर त्याने आमच्यावरती कृपा केली होती. आयुष्यभर त्याने माणसासारखं जीवन जगला होता आणि आयुष्यभर शांतीप्रिय जगला होता. त्याला बैल तरी म्हणायचं कसं? घरातले माणसं बैलासारखी वागतात आणि बैल माणसासारखे वागतात. सांगा बैल कोणाला म्हणायचं? नक्की बैल कोण आहेत बुवा? नक्की राजा बैल होता का घरातले माणसं बैल होते? नक्की होते कोण? हात मुद्दा आहे का नाही? त्यामुळे बैलाला बैल म्हणायचं नाही. म्हणजे गिधाड नावाचा पक्षी महाराज महाराष्ट्राला वाईट दिवस आले. का बरं माहितीये? गिधाडाचं खाद्य म्हणजे बैल आहे, गिधाडाचं खाद्य म्हणजे गाय आहे, मेलेले जनावर, बरोबर ना? पूर्वी बघा मला आठवतं, मी दुसरं होतो, आमची गाय का बैल वारला का, तेव्हा ते असे कुठे नेऊन टाकायचे? वाळाला, नदीच्या कडाला, बरोबर ना? का हो मागचे सगळे वाळाच्या कडाला, नदीच्या किनारी, आहे की नाही? आणि मग ते कोण खायचं? गिधाड, गिधाड. पण एवढ्या सात आठ दहा बारा वर्षामध्ये बैल मरतीच नाही. का बरं मरते नाही? मरायच्याच खाटकाला नेऊन विकतात. त्यामुळे गिधाडाचं खाद्य आपण संपवलं. त्यामुळे गिधाड नावाचा पक्षी शाप देऊन निघून गेला, पावसाळ्यात गेला महाराज. कारण त्याला आपण उपासमार त्याची केली, आपण त्याची उपासमार केल्यामुळे ते आपल्यावरती रागावला, आपल्यावरती कोपला आणि त्यामुळे पावसाळ्यात निघून गेला महाराज. हे वाक्य तुम्हाला मान्य करावंच लागेल. त्यामुळे आयुष्यभर आपण कर्तबगारपणा करावा, आयुष्यभर आपण नीती नम्रतेनं वागावं, पशूंची सेवा करावी, चिमण्यांची सेवा करावी. चिमणी शिकवते आपल्याला, कावळा शिकवतो, गाय शिकवते, काय काय शिकवते एकदा पुन्हा ऐका. कावळा शिकवतो आपल्याला, अजून काय चिमणी शिकवते, काय काय शिकवते बघा क्रमक्रमाने तुम्हाला सांगतो. बैल काय शिकवतो? इनामदारपणा शिकवतो, बरोबर? इमानदारी कशी असावी हे बैल शिकवतो. आणि कुत्रा शिकवतो इमानदारीपणा कसा असावा. महाराज चोर आले तर कुत्रा भुंकतो मोठ्या मोठ्यानं, मालक आला तर गपचीत बसतो. इमानदारपणा कुत्र्याचा आहे. अजून काय? इनामदार गा बैलाचा आहे. अरे किती नांगरा, काही बोलत नाही बिचारा, काही बोलत नाही हो. त्या दम लागला तरी बिचारा काही बोलत नाही, कारण त्याला तोंडच नाही ना बोलायला. तोंड आहे पण बोलता येत नाही, मुखी झोळी आहे, बरोबर ना? बिचारा राम राम कष्ट करतोय, पण मात्र शब्दाने काही तुम्हाला दुखवत नाही. सांगा बरं तुम्ही सगळे, तुमच्याकडे बैल आहेत, आता बैल राहिलेच नाही, पण सगळ्या ज्यांच्या घरात असेल त्यांनी खरं सांगा, तुम्ही तुम्ही बैलाची किती सेवा केली आजपर्यंत? त्याला तुम्ही राबणात घेतले का नाही? राबणात घेतलं की नाही? त्याचे तुम्ही कधी पाय धुतले का? पोळा सोडून काही धुतले का पाय? त्याला कधी नमस्कार तरी केला का तुम्ही? बिचारा त्याला तुम्ही काहीतरी नाव बिव ठेवलं किंवा बैलोबाला, हे पशुनाथा, हे पशु, बैल म्हणजे पशु आहे की नाही, हे पशुनाथा बाबा तू आज आमची एवढी सेवा केली, आमचं काय काय घर आमचं सुखाचं करून टाकलं देवा, तुझे फार धन्यवाद. असं कोणी म्हटलं? अजिबात तिने आपण आभार वाढत नाही, तरी बिचारा आपल्याला शापही देत नाही महाराज. त्याचं त्याचं शिकवतं इनामदारपणा. अजून गाय काय शिकवते? गाय गाय सुद्धा परोपकार शिकवते. काय शिकवते गाय? किती दूध काढा, डेअरीला जाऊन विका, तिच्या वासराला आपण देत नाही पहिला, एक दोन घोट प्यायला का राख करून घेतो आणि सारं दूध डेअरीला नेऊन विकतो, तरी गाय शब्दाने आज शाप देत नाही. पण गायीला जेव्हा तुम्ही कापाल, बैलाला जेव्हा तुम्ही कापाल ना, त्या दिवशी मात्र गाय शाप दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे गायीला खुंट्यावरती मरू द्या, तिला तुम्ही चारा घालू नका. मी या मतात आहे. गाय जर आटली ना, तिला तुम्ही चारा घालू नका. बैल जर म्हातारा झाला थकला ना, त्याला तुम्ही खायला प्यायला देऊ नका, पण त्याला खुंट्यावरती मरू द्या, पण खाटकाला देऊ नका. गाय बैल बिगर चाऱ्याचा बिना पाण्याचा जर मेला ना तर शाप देणार नाही. पण गाय बैलाला जर तुम्ही कापून माराल ना, तर तो मात्र आपल्या घराचं आयुष्याचं वाटोळ केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे गोमातेचा आशीर्वाद घ्या, बैलांचा पशूंचा आशीर्वाद घ्या. आणि दुसरी गोष्ट, आजच्या या कोळपी कुटुंबावरती जो शोकाचा डोंगर कोसळलाय, तो राजा नावाचा हा पशु, पुन्हा एकदा बोलतो मी आपल्याला, त्याला आता बैल म्हणायचं नाही, आमचा बैल गेला म्हणून अजिबात म्हणायचं नाही. आमचा राजा गेला, आमच्या घराला घर पण देणारा राजा आमचा गेला. त्या राजाने आमच्या करता काय काय केलं होतं, त्या राजाने आमच्या घरी पशु माणसासारखे कष्ट केले होते, आमच्या बरोबर तो कष्ट करायचा. अरे आम्ही नोकरीला होतो, कोळपे सरांच्या बद्दल बोलतो मी, आम्ही नोकरीला होतो, शिक्षक होतो मी, शाळेवर जायचो, मला पोरांना खेळवायला वेळ नव्हता. त्या राजाने आमचे पोरं खांद्यावर खेळवले, आहे का नाही? त्या राजाने आमचे पोरं खांद्यावर खेळवले, त्यांना माझी आठवण नाही येऊ दिली. असा तो आमचा राजा या जगातून निघून गेला. असा तो डोंगर आहे. आणि आमचे कोळपी कुटुंब पूर्ण शोकाच्या सागरात बुडालं. काय असतं महाराज राजाची माया, काय महाराज बैल जर हे लोक राजा पुढे जर जात असतील तर कशी कशी तो कान हलवत होता, कसा तो शेपूट हलवायचा, कसा तो स्तब्ध उभा राहायचा. घरातल्या बाया जरी गेल्या तरी तो बेचारा शब्दाने काही बोलला नाही, लाथ मारली नाही, स्त्रियांवरती लाथ कधी उगारली नाही, स्त्रियांना पाहून त्याने कधी मान डोलवली नाही, काही शिंगाला त्याने स्पर्श केला नाही. अशा ज्या बिचारा घरातल्या त्या बाया त्यांना त्यांनी पोरक करून सोडलं. आणि माणसांना लाजवेल किंवा चांगल्या धर्मालाही लाजवेल असा धर्म या राजाने या कोळपी कुटुंबावरती टिकवला.
आज आमच्या राजा या बैलाच्या दशक्रियाच्या निमित्ताने आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. राजाबद्दल जर थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर राजाच्या खूप अशा आठवणी माझ्या जीवनामध्ये आहे. ज्यावेळेस राजा आमच्या घरातला सदस्य म्हणून आला त्यावेळेस तो सदस्य म्हणूनच आमच्या घरात राहिला आणि त्याचा वावर आमच्या घरामध्ये आल्यानंतर आमच्या घराला वेगळंच असं काहीतरी ऊर्जित अवस्था त्यामधून मिळाली. मा मुलं लहान असताना तो आमच्या घरात आला आणि त्यावेळेस मुलं अक्षरशः माणसासारखे त्याच्या अंगा खांद्यावर खेळायचे, त्याच्यावर बसून हौशेने मजेने त्याच्यावर खांद्यावर बसून मुलं सफर करायचे. आणि असा तो सदस्य खूप असे कष्ट त्याने केले आणि त्याची परिसरातील आमच्या आजूबाजू शेजारी सुद्धा प्रत्येक जण त्याची आठवण काढायचा, प्रत्येक जण त्याला शेतामध्ये कामासाठी घेऊन जायचा आणि त्याने कधीच कोणालाही ना म्हटलं नाही. आणि विशेष म्हणजे इतक्या दिवस आमच्या घरातला मुका प्राणी म्हणून तो राहिला, परंतु त्याची एकही दिवस आठवण आम्हाला आली नाही असं नाही घडलं. आणि विशेष त्याने एकदाही आमच्या कोणाच्याही घरातील सदस्याला त्याने इजा पोहोचली नाही. आणि दैवी माझ्या मनाप्रमाणे तो एक दैवी अवतारच आमच्या घरात होता की काय असं मला स्वप्नात सुद्धा वाटायचं. आणि अशा राजाच्या खूपशा काही आठवणी आहे आणि त्याच्या ऋणातून व्यक्त व्हावं, त्याच्या ऋणातून कुठंतरी आपली उतराई व्हावी, त्याचे एवढे कष्ट आपण केले, त्याच्यात घेतले, त्याच्यातून ऋण व्यक्त करावं म्हणून त्याचा आपण त्या ठिकाणी दशक्रिया विधी घेतला आणि त्याच्या नावाने अन्नदान ज्ञानदान हे करण्याची माझी इच्छा होती ते केलं. आपणही या ठिकाणी भरपूर संख्येने उपस्थित राहिले, सर्वांचे मी आभार मानतो.